Chandrapur, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग, शरद पवार पक्ष शहराच्या वतीने विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शहर जिल्हाध्यक्ष बब्बू इसा शेख यांच्या नेतृत्वाखाली संविधान चौक येथे सर्वप्रथम बोर्डाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला व शालेय विद्यार्थ्यांना मिठाईचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान परिसरात वाजविण्यात आलेल्या देशभक्तीपर गीतांनी वातावरण देशप्रेमाने भारावून गेले. शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीच्या गाण्यांवर नृत्य सादर करत उत्साह व्यक्त केला. भारत माता की जयघोषांसह हिंदू मुस्लिम एकता व हिंदू मुस्लिम भाई भाई अशा जयघोषांनी परिसरात ऐक्य व बंधुतेचे सुंदर वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शहर जिल्हाध्यक्ष सौ. बेबीताई उईके, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संजय ठाकूर, युवक शहर जिल्हाध्यक्ष व कलाकार मलार्प, ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल मस्की, विद्यार्थी शहर अध्यक्ष परब गिरडकर, विलास नखाते, प्रशांत, शोभाताई घरडे, सरस्वती गावंडे, सुमित्रा वैद्य आदी मान्यवर उपस्थित होते. अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमाच्या शेवटी अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष बब्बू इसा शेख यांनी उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते व नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत देशभक्ती, ऐक्य आणि बंधुतेचा संदेश दिला.